Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोलीमध्ये मंगेश काळोखे यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून संतप्त प्रतिक्रिया यायला लागल्या. पोलिसांनी 9 आरोपींना अटक करत ताब्यात घेतलं, पण अजूनही या हल्ल्याचे मास्टर माइंड फरार असल्याचं आमदार Mahendra Thorve यांनी सांगितलं. या हल्ल्यामध्ये walmik karad यांचा एक माणूस सुद्धा सामील होता आणि त्यानं 13 ते 14 वार करत मंगेश काळोखे यांना संपवलं, असा खुलासा आमदार Mahendra Thorve यांनी केला. रवींद्र देवकर, दर्शन देवकर, धनेश देवकर, उर्मिला देवकर, विशाल देशमुख, महेश धायतडक, सागर मोरे, सचिन खराडे, दिलीप पवार यांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान आरोपींवर कोणते कलम लावण्यात आलेले आहेत आणि त्याची शिक्षा काय होऊ शकते ते बघूयात. भारतीय न्यायसंहिता 2023 द्वारे कलम 130(1) म्हणजेच हल्ला, शिक्षा 3 महिन्यांपर्यंत कारावास किंवा 1000 रुपये दंड किंवा दोन्हीही होऊ शकतं. मात्र हे कलम केवळ प्राथमिक स्वरूपाचं आहे. कलम 61(2) हा गुन्ह्याचा हेतू स्पष्ट करतो. हे कलम स्पष्ट करतंय की आरोपींना आपल्या कृत्यामुळे मृत्यू होऊ शकतो याची पूर्णपणे जाणीव होती. मंगेश काळोखे प्रकरण हा अपघात नाहीये, हा क्षणिक राग सुद्धा नाहीये. काळोखे प्रकरण हे पूर्वनियोजित आणि उद्देशपूर्वक हत्या आहे. कलम 61(2) हे कलम थेट शिक्षा देत नाही, पण हत्या ठरवताना आरोपींचा हेतू सिद्ध करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिक्षा अधिकाधिक कठोर होते. 189(1) आणि 190 कलम हे सुद्धा लावण्यात आलेले आहेत. या कलमांतर्गत 5 किंवा अधिक व्यक्ती बेकायदेशीर उद्देशानं एकत्र आल्या. प्रत्यक्ष वार कोणी केलाय याला आता महत्त्व उरत नाहीये. कायद्यानुसार अवैध सभेमधल्या एका व्यक्तीनं जरी हत्या केली तरी उर्वरित सर्व आरोपी तितकेच दोषी ठरतात. मी फक्त सोबत होतो हा बचाव न्यायालयात चालणार नाही. या कलमांतर्गत 2 वर्षांपर्यंत जेल किंवा दंड किंवा दोन्हीही होऊ शकतं. कलम 191(3) यामध्ये घातक हत्यारांसह दंगल म्हणजेच यामध्ये 5 वर्षांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्हीही अशा शिक्षेची तरतूद आहे. आरोपींवर शस्त्र अधिनियमांतर्गत सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचा अर्थ परवान्याशिवाय घातक शस्त्र बाळगणं, त्या शस्त्रांचा वापर करून हत्या करणं, संघटित हिंसाचार आणि दहशत निर्माण करणं. कायदेशीर तज्ज्ञांच्या मते शस्त्र अधिनियमांतर्गत दोष सिद्ध झाला तर 10 वर्षांपासून थेट जन्मठेपेपर्यंत शिक्षा शक्य आहे.
या प्रकरणामध्ये जामीन जवळपास अशक्य वाटतोय, कारण संघटित गुन्हा करणं, घातक शस्त्रांचा वापर करणं, बेकायदेशीर सभा भरवणं, दंगल घडवून आणणं आणि या दंगलीमध्ये एखाद्याचा मृत्यू होणं आणि सर्वांचा उद्देश एकच असणं, या सर्व बाबींमुळे लवकर जामीन मिळण्याची शक्यता अत्यंत कमी असल्याचं कायदेशीर जाणकार स्पष्टपणे सांगतायत. आता मंगेश काळोखे प्रकरणात आरोपींना जन्मठेप होणार की मृत्यूदंड होणार? जर न्यायालयामध्ये पूर्वनियोजन, क्रूरता, सार्वजनिक शांततेवर परिणाम, संघटित कट हे सगळं सिद्ध झालं तर आरोपींना जन्मठेप किंवा दुर्मिळात दुर्मिळ प्रकरण ठरल्यास मृत्यूदंड सुद्धा होऊ शकतो. खरं तर ही हत्या म्हणजे एका व्यक्तीवरचा हल्ला नाहीये, हा कायद्यावर, समाजावर आणि लोकशाहीवर केलेला हल्ला आहे. आता हे संपूर्ण प्रकरण CCTV footage, forensic report, साक्षीदारांचे जबाब आणि मोबाईल कॉल डेटा यावर अवलंबून आहे. मंगेश काळोखे यांना लवकरात लवकर कायदेशीर न्याय मिळावा ही जनतेची ठाम अपेक्षा आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.